नमस्कार मित्रांनो, कृषी विद्यापीठाची सगळ्यात मोठी जाहिरात आलेली आहे 787 पदासाठी. अर्ज ऑनलाईन नाहीत, ऑफलाईन करावं लागतील. त्यासाठी सुरुवात ही 31 डिसेंबरला सुरू झालेत, 30 जानेवारी 2025पर्यंत सुरू राहील अजून. आणि इथून पुढे तुम्हाला पदे दिसतील कोणकोणते आहेत. तर गट क आणि गट ड चे पद आहेत, दोन्ही मिळून काहीतरी 787 पद आहेत. पदाचे नाव आणि बाजूला पदाचा वेतन स्तर आणि बेसिक पे दिलेला आहे. पदाचे नाव आहे प्रमुख तालिकाकार, एकूण पदे 3 आहेत आणि वेतन स्तर S10 आहे. S10 म्हणजे 29,900 बेसिक पे असते. पद पाचवं निर्गमन सहाय्यक, एकूण पदे 2 आणि वेतन स्तर S7. पद 6 कृषी सहाय्यक, एकूण पदे 45 आणि वेतन स्तर 8. वेतन स्तर पण चांगला आणि पदे पण जास्त आहेत. पदाचे नाव पशुधन पर्यवेक्षक, एकूण 2 पदे, वेतन स्तर S8. कनिष्ठ संशोधन सहाय्यक, एकूण पदे 62 आणि वेतन स्तर S13. सगळ्यात जास्त वेतन स्तर असलेला पद आहे S13. सहाय्यक संगणक, पदे 1, वेतन स्तर 8, असिस्टंट कम्प्युटरसाठी असतो. आरेखक, पदे 2, वेतन स्तर S10. जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांचा वेतन स्तर. पद 11 अनुरेखक, पदे 4, वेतन स्तर S7. बाकी तुमच्या कॅटेगरीनुसार कोणते कोणते पद आहेत ते बघून घ्या. वरिष्ठ यांत्रिक, पदे 2, वेतन स्तर S8. पदाचे नाव तांत्रिक सहाय्यक यांत्रिकी, एकूण पदे 1, वेतन स्तर S10.
प्रक्षेत्र यांत्रिक, एकूण पदे 2, वेतन स्तर S8, 25,500 ते 81,100. जोडारी, एकूण पदे 2, वेतन स्तर S8. पदाचे नाव उतारी, एकूण पदे 2, वेतन स्तर S8. दृकश्राव्य चालक, एकूण पदे 2, वेतन स्तर S8. तारतंत्री, एकूण पदे 8, वेतन स्तर S8. मिश्र पशुवैद्यकीय कंपाऊंडर, एकूण पदे 1, वेतन स्तर S8. छायाचित्रकार फोटोग्राफर, एकूण पदे 3, वेतन स्तर S10. पदाचे नाव सहाय्यक सुरक्षा अधिकारी security guard, assistant security guard, एकूण पदे 2, वेतन स्तर S10. Plumber, एकूण पदे 2, वेतन स्तर S6. S6 म्हणजे हा बाबूचा बेसिक पे क्लर्कचा. पदाचे नाव मिस्त्री, एकूण पदे 4, वेतन स्तर 6, S6. जुळणीकार, एकूण पदे 1, वेतन स्तर S7.
पदाचे नाव वीजतंत्री इलेक्ट्रिशियन, एकूण पदे 3, वेतन स्तर S8. पदाचे नाव वाहन चालक ड्रायव्हर, एकूण पदे 14, वेतन स्तर S6. कृषी तंत्रचालक पदे 6, वेतन स्तर S7. संगणक चालक कम्प्युटर ऑपरेटर, एकूण पदे 1, वेतन स्तर S13. सगळ्यात जास्त वेतन स्तर आहे S13. इथून पुढे गट ड संवर्गातील पदे 546 पदे आहेत. प्रयोगशाळा परिचर, एकूण पदे 7, वेतन स्तर S6. ग्रंथालय परिचर, एकूण पदे 3, वेतन स्तर S6. गणक, एकूण पदे 24, S3 वेतन स्तर. गवंडी, एकूण पदे 2. माळी, एकूण पदे 23, वेतन स्तर S5. माळीचा चांगला स्केल आहे. सुरक्षा रक्षक, एकूण पदे 6, वेतन स्तर S1. प्रयोगशाळा सेवक नोकरपाल, एकूण पदे 2, वेतन स्तर S1. पदाचे नाव शिपाई पिऊन, एकूण पदे 60, वेतन स्तर S1. पदाचे नाव पहारेकरी, एकूण पदे 54, वेतन स्तर S1. मजूर, एकूण पदे 365, वेतन स्तर S1. सगळ्यात जास्त पदे मजुराचे. हे सध्यांचे अर्थ आहेत. शैक्षणिक अर्थ व अनुभव. जास्तीत जास्त पदांसाठी डिग्री महत्त्वाची. काहीच यांना फक्त टायपिंग वगैरे आहे. काहींना पशुधन पर्यवेक्षण किंवा पदवी परीक्षा उत्तीर्ण गरजेचे आहे.
काही पदांनी इंजिनिअरिंग लागेल, एक वर्षाची NCVT सर्टिफिकेटसुद्धा लागेल, व्यवसाय प्रमाणपत्र. परीक्षा फी ओपनसाठी 1000 रुपये आणि बाकीच्यांसाठी 900 रुपये.